नमस्कार, आज आपण पेढा बनवणार आहोत. पेढा बनवण्यासाठी मी पावशेर खवा घेतलेला आहे. आज जो आपण पेढा बनवणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर मी हा पावशेर खवा आणलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर पॅन ठेवला होता आणि हा पॅन गरम झाला की मी त्याच्यामध्ये हा जो खवा मी पावशेर आणलेला खवा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तो मी पहिल्यांदा खवा गरम करून घेणार आहे. जसा आपण खवा गरम करतो तस तसा तो मेल्ट व्हायला लागतो, म्हणजे वितळायला लागतो. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. पहा, आपला खवा आता वितळायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या आवश्यकतेनुसार, जर तुम्हाला जास्त गोड पेढा पाहिजे असेल तर तुम्ही साखर वाढवून टाकू शकता. मी त्याच्यामध्ये 50 ग्रॅमच साखर टाकणार आहे. मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत त्याला पूर्ण आपण व्यवस्थित सर्व बाजूनी हलवत राहायचं. जर आपण त्याला व्यवस्थित हलवलं नाही, आपला खवा हा करपल आणि आपल्या ह्या पेढ्याची चवच बदलून जाईल. पहा, आपला पूर्ण खवा आणि साखर मेल्ट झालेली आहे. त्याला व्यवस्थित हलवत राहायचे सर्व बाजूनी. थोडासा आपल्या खव्याचाही रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहत असाल आपली साखरही पूर्ण विरघळलेली आहे त्याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये मसाल्याच्या चमच्याने अर्धा चमचा वेलची पूड आपण ह्याच्यामध्ये मिसळणार आहोत. आता वेलची पूड मिसळल्यावरही त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपला हा खवासुद्धा आपल्याला तुम्ही पहा असा रवाळ दिसायला लागलेला आहे. खूपच छान झालेलं आहे त्याचं स्ट्रक्चर. साखरही विरघळलेली आहे आणि आपला आता खवा जो आहे तो कढईला कुठं चिटकत नाहीये. आता आपण हे कढईमध्ये हे पेढ्याचं जे मिश्रण आहे ते पूर्ण पसरून घ्यायचं. गॅस पूर्ण बंद करायचा. जो आपण तयार केलेला पेढा आहे तो थंड होण्याची वाट पाहायची. आपण जो हा पेढा बनवून ठेवला होता लागलेला आहे आणि आपला हा जो पेढा आहे तो बऱ्यापैकी थंडही झालेला आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे पेढे बांधून घेऊ. आपले पेढे बांधून तयार झालेले आहेत. पहा किती छान त्याचं स्ट्रक्चर झालेलं आहे. पेढे आपले एकदम रवाळ झालेले. मी मुद्दाम तुम्हाला तो तोडून दाखवलेला आहे. एकदम रवाळ झालेलं आहे त्याचं स्ट्रक्चर. ह्याचे सहज पेढे बांधले जातात. मी पहा थोडाच वेळ त्याला हातात घेतलंय तर पूर्ण तूप लागलेलं आहे माझ्या हाताला. पुन्हा परत तो बांधून तयार झालेला आहे. घरच्या घरी आपण खवा आणून पेढे बनवा. आणि माझ्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.